नमस्कार मंडळींनो, कशा सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. सकाळी लवकर लवकर उठून मी माझा चेहरा धुवायला गेलो होते मागे. तर चेहरा धुताना दोन बादलीमध्ये पाणी ठेवले होते, तर एका बादलीतलं घेऊन खूपच थंड होतं म्हणून मी नाचायला लागले. तर दुसऱ्या बादलीतलं सुद्धा मी घेतले आणि दुसऱ्या बादलीतल्या पाण्यातनं सुद्धा माझा चेहरा धुला, कारण त्या दुसऱ्या वायला वाईट नको वाटायला. तर बघा, मी किती नखरे करत माझं केस उडवत मी हे करत होते. तर मी अजून सारखं सारखं चेहरा वॉश करत होते, कारण पाणी सकाळी लवकर भरलं होतं म्हणून थंड होतं. आणि मी जेव्हा पाणी उडवलं तेव्हा मागे पाणी उडलं होतं आणि माझं लक्षच नव्हतं आणि कलर केलं होतं ना, मग आजीचं मला शिव्या खायला लागतील आता. तर मी परत परत घरात गेले माझा चेहरा पुसायसाठी. तर बघा, मी बिना म्हणजे पावडर बिना लावता मी कशी दिसते. तर मी घरात गेले, घरात गेल्यानंतर ना माझा जो रेड कलरचा टॉवेल आहे त्यांनाच मी माझा चेहरा पुसते. तर मी त्यांना चेहरा पुसले आणि चेहरा पुसताना असं वरबडून नाही पुसायचं, सरळ टॅप टॅप करूनच पुसायचं. ती तर माझी सवयच आहे, तर मी अशीच पुसते, नुसतं टॅप टॅप करूनच. तर किती उशीर मी पुसत होते, मी वगैरे हात पुसले, पाय पुसले, सगळे हात पाय मी धुले होते ना, म्हणून सगळं पुसून झाल्यानंतर ना मी बाहेर मला कोणीतर बोलवल्यासारखं वाटलं म्हणून मी बाहेर गेले. तर बाहेर बघते तर कोणच नव्हतं. तर मी माझी पोनी ना 5-10 मिनिट अगोदरच घातली होती, म्हणून ना मी परत पोनी नाही घालणार होते. तर मी जे पुढचे केस होते त्याला मी फक्त कंगव्याने व्यवस्थित केलं. व्यवस्थित केल्यानंतर ना आपला ड्रॉवर असतो ना आरशाच्या खालचा, तर तो ड्रॉवर उघडला मी आणि त्या ड्रॉवरमध्ये ना मला भेटला एक खजाना. त्या खजान्यात फक्त होती ती म्हणजे पावडर. तर पावडर घेतली आणि पावडर लावायला घेतली. तर पावडर मी जास्त नाही लावत आणि जास्त नाही लावत म्हटले आणि खूपच लागली, जशी भूतच दिसायला लागली होती, जसे दळण दळतो ना तिथूनच आली अशी. तर मी माझं हे घेतलं आणि मी पुसायला लागले. तर मीच आता बघा मी कसं पुसलं, तर माझे गडबडीत होतं ना म्हणून मी तसं पुसलं. तर परत मला दुसरा खजाना भेटला, तो म्हणजे हळद कुंकू. तर मला रोजची सवयच लागलेली आहे हळद आणि कुंकू लावायची. तर मी कुंकूचा एक छोटासा हे लागला आणि माझ्या लाईनमध्ये लागला होता, तर मी त्याच्या खाली एकदम एकदम छोटीशी हळदसुद्धा लावली होती. बघा मी किती सुंदर दिसते. तर मी हे तुम्हाला माझ्या म्हणजे लाईटमध्ये जाऊन दाखवते. तर हे बघा, मी एकदम रेडी झाले होते. कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी एकदम झाल्यानंतर मी अशीच फिरत बसले होते, पायऱ्या वरून खाली आणि वरून खाली सारखं फिरत होते. आणि इथनं रस्त्यावर ना खूप माणसं फिरत होते. तर मी काय करू म्हटलं आणि माझ्या भावाच्या साईडला जाऊन झोपले. तर भावा खेळत होता फ्री फायर. त्याला मी म्हटलं, दादा मला पण शिकव ना. तर तो कसा चेहरा करून ॲक्शन करून सांगतो, नाही मी काय शिकवणार नाही तुला. तर मी तिथून चिडून बाहेर आले आणि बाहेर आले तर बघते किती ती वारं सुटलं होतं जोरजोरात. आणि आणि ना इथे पाणी पाईप आहे ना, तिथून पाणी येत होतं आणि मला वाटलं पाणी झालं आहे का काय, तर मी पळत पळत गेले आणि पाणी आलं नव्हतं. तर बघा, आणि आजचा लुक ना मी तुम्हाला दाखवला नव्हता, तर मी पहिला आजचा लुक दाखवते तुम्हाला. तर मी घातला होता एक शॉर्टचा एक मस्तपैकी ब्ल्यू कलर, डार्क ब्ल्यू कलरमध्ये ड्रेस घातला होता. आणि जो बंद होता ना, मी तर पुढच्या ह्याच्यात घातला होता, कारण जेव्हा आपण झोपतो ना तर खाली रुततोय म्हणून मी पुढं घातला होतं. नंतर ना मी आता एकटीच घालत आहे, तर मला स्वतःच्या स्वतः घालता येतं, तर मी पटपट पटपट मला जसं येईल तसं ना मी घातलं. आणि हा बघा आजचा लुक कसा वाटतं कमेंटमध्ये प्लीज सांगा. तर गावी आले ना खूप बिंदास यायला लागतं. आणि बघा खूप जोरात वारं सुटले आणि इतका जोरात आणि झाडं पूर्ण हलतात. आणि जे शेवाळ्याचं बोलते, शेंगाचं झाड आहे ना, ते सुद्धा खूप जोरात हलत होतं. तर मी घाबरून ना आत पळत गेले. मम्मी बोलली आत चल, तर मी बोलल्या चला आतच जाते. आणि खूप पाऊस पडायचा ह्याला आलं होतं, पूर्ण ढग काळं काळं.
अचानक इथं पाऊस पडायला लागलेला आहे आणि बघा मम्मी गेली बाहेर.
तू पाहून
या लवकर.
ते आणू का ते? ते बारके आहे.
आता वळवाचा पाऊस चालू झालाय ना, कधी पण येईल असा रोज संध्याकाळी.
वळवी पाऊस. होय.
3 दिवस झाले सलग, तिसरा दिवस ना आजचा.
आजचा तिसरा दिवस कधी बी उन्हाळ्यात लागतोय पाऊस.
केवढा मोठा पाऊस पण आणि गारा पण केवढ्या पडल्यात. घरात दारात सगळीकडे पाणी पाणी. आणि अक्काने बिचारीने एवढा चांगला कलर काढला होता, तो सगळा पावसातनं धुवून गेला.
आता त्याच्या मोर का विलाज आहे का कुणाचा?
नाही खरं, विलास कोणाचा नाही. इकडे हिरवंगार सगळं शेताला सगळं गार गार. अगोदर सकाळपासून थंडी वाजत होती, दुपारी गरम होत होतं.
गरम होत होतं काय?
सकाळी थंडी वाजत होती, दुपारी गरम होत होतं. आता परत पाऊस पडला, त्याच्यात पावसात थोडंसं भिजून पण घेतले. त्याच्यामुळे थोडंसं कसं संध्याकाळी परत गारगार होईल. तुला थंडी वाजायला लागली? मला गार वाटायला लागले, भिजल्यामुळे असेल.
अजून गरमी आहे.
तुला गरम होते? इकडे मी पाणी थोडंसं ना साचलं होतं, पाईपातून पाणी जात नव्हतं, कचरा अडकला होता, ते पाणी पण काढून घेतलं. थोडंसं पावसात भिजून पण घेतलं, मम्मी ओरडत होतं तरी पण. हे बघा, आणि मस्त एवढ्या मोठ्या मोठ्या गाऱ्या पडल्या होत्या. आम्ही तेव्हा बाहेर आलो नाही, कारण की खूप गडगडत होतं, त्याची मला जास्त भीती वाटते. त्याच्यामुळे आम्ही दरवाजे बंद केले होते. दरवाजा बंद करून सुद्धा
ह्या विजेचं भ्या असतंय. ह्या विजेचं भ्या असतंय माणसाला, अंगावर कधी बी पडेल, कुठं बी पडेल, आणि जीवदान घेतल्याशिवाय ती जाईत नाही.
म्हणून सगळ्यांनी सावध राहा.